हॅलो नमस्कार मित्रांनो, तुम्हाला देखील संजय गांधी निराधार योजनेचे पैसे DBTद्वारे पाहिजे असतील तर तुमचं Aadhaar bank status enable for DBT असणे खूपच गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल तर ठिकाणी तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पेन्शन आहे त्या ठिकाणी आता तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहिजे. आपण व्हिडिओच्याद्वारे पाहणार आहोत तुम्हाला तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे घरबसल्या आता चेक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओलासुद्धा लाईक करून घ्या, कारण की मित्रांनो असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम भेटत येईल. तर आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल हे ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. गुगल हे ब्राउझर ओपन केल्यानंतर आता सर्च बारमध्ये तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे NPCI. तर मित्रांनो, अशा काही पद्धतीने आता तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि सर्च करायचं आहे NPCI. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला जी एक नंबरला वेबसाईट दिसते त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर अशा काही पद्धतीने आता तुम्हाला एक नंबरला जी काही वेबसाईट आली त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आता आपण या वेबसाईटवरती क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला आता इथे 3 डॉटचं ऑप्शन दिसते, त्या 3 डॉटवरती जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला डेस्कटॉप साईट हे ऑप्शन एनेबल करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला काही अडचण येणार नाही. तर सर्वात प्रथम आता आपण डेस्कटॉप साईट हे ऑन करूयात, जेणेकरून आपल्याला एकदम व्यवस्थितरित्या सर्व माहिती दिसेल. तर आपण डेस्कटॉप साईट हे एनेबल केले आहे. मित्रांनो, आता ही वेबसाईट तुम्हाला गुगलवरती मिळाली नाही तर याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा काही प्रकारे वेबसाईटचा इंटरफेस होणार आहे. तर पाहू शकता या ठिकाणी आता तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मेनू बार दिसणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कुठेही जायचं नाही. सर्वात प्रथम आता तुम्हाला वरती यायचं आहे. वरती आल्यानंतर आता तुम्हाला 2 नंबरला एक ऑप्शन दिसते कंझ्युमर, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. पाहू शकता 2 नंबरला एक ऑप्शन आहे कंझ्युमर. कंझ्युमरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता परत एकदा वेगवेगळ्या प्रकारचे मेनू बार दिसणार आहे. यामध्येच आता सर्वात शेवट तुम्हाला एक ऑप्शन दिसते Bharat Aadhaar seeding enable base, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या ठिकाणी सर्वात शेवटला एक ऑप्शन आपल्यासाठी एनेबल करण्यात आला आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे Bharat Aadhaar seeding enable base. मित्रांनो, इतर कोणते तुम्हाला जे काही मेनू दिसते त्याच्यावर क्लिक करायचं नाही, तुम्हाला फक्त शेवटचं जो काही ऑप्शन दिसते त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, थोडा वेळ लागतो लोडिंगसाठी. लोडिंग घेतल्यानंतर आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारचे इंटरफेस होणार आहे. थोडा वाट पाहायची. वाट पाहिल्यानंतर पाहू शकता आपल्यासमोर अशा काही प्रकारे इंटरफेस होणार आहे. मित्रांनो, आता ठिकाणी तुम्हाला परत एकदा इथे कुठेही जायचं नाही, तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसते रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसं त्यावरती तुम्ही दाबताल म्हणजे क्लिक करताल, यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला 3 नंबरला एक ऑप्शन दिसते गेट आधार मॅप स्टेटस, तर या मेनूवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर एक मेनू बार ओपन झाला आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि त्याच खाली तुमचा कॅप्चा टाकायचा आहे. मित्रांनो, आता ठिकाणी आपण आपला आधार कार्ड आणि कॅप्चा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आता तुम्हाला ठिकाणी चेक स्टेटस या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या ठिकाणी आपला एक मेनू बार आला आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या रजिस्टर मोबाईलवरती एक OTP येणार आहे, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्या मोबाईलवरती जो काही OTP आला आहे तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम आता आपण OTP type केला आहे. त्यानंतर आता सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसे आता आपण सबमिट करतो त्याच्यानंतर आपल्याला सर्व डिटेल आपल्यासमोर शो होणार आहे, ज्यामध्ये आपल्याला करणार आहे आपलं जे काही आधार कार्ड आहे ते बँक खात्याशी लिंक आहे की नाही. तर पाहू शकता या ठिकाणी आपलं आधार कार्ड आहे बँक खात्याशी सक्सेसफुली लिंक आहे, म्हणजेच आपलं enable for DBT option enable आहे. म्हणजेच आता या ठिकाणी आपल्याला संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे म्हणजेच पेन्शन आहे ते आपल्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला कोणतीही काळजी करायची गरज नाही. तर पाहू शकता आधार कार्डचे शेवटचे 4 अंक पाहू शकता, त्याच खाली आपलं enable for DBT हे ऑप्शन enable आहे. त्याच खाली आता पाहू शकता आपलं जे काही आधार कार्ड आहे बँक खात्याशी कधी लिंक झालं आहे त्याचीसुद्धा आपलं तारीख या ठिकाणी देण्यात आली आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला योजनेचे पैसे कोणत्या बँकमध्ये जमा होणार आहे ते बँकसुद्धा तुम्हाला या ठिकाणी शो होणार आहे. तर पाहू शकता स्टेट बँक ऑफ इंडिया यांचं जे काही बँक खातं आहे ते आधार कार्डशी लिंक आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला हे सुद्धा चेक करून घ्यायचं आहे तुमचं जे काही बँक आहे ते कोणत्या आधार कार्डशी लिंक आहे. तर मित्रांनो, अशा काही पद्धतीने आता तुम्हाला घरबसल्या चेक करून घ्यायचं आहे तुमचं जे काही आधार कार्ड आहे ते enable for DBT आहे की नाही. म्हणजेच आता तुम्हाला जे काही पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर गव्हर्नमेंटकडून आपल्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.